पूर्वी रेशन कार्ड धारकांसाठी 31 डिसेंबर 2024 ही शेवटची तारीख होती, पण आता शासनाकडून Ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुदत वाढवली आहे आणि हे आता मार्च 2025पर्यंत लागू आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या माहितीनुसार प्रत्येक रेशन कार्डधारकाने संबंधित दुकानात जाऊन आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची Ekyc प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. ही मुदत वाढवून दिली असली तरी त्यानंतर कोणतीही मुदत वाढवली जाणार नाही. त्यामुळे जर तुम्ही अद्याप Ekyc पूर्ण केली नसेल तर कृपया तात्काळ ही प्रक्रिया पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला राशन पुरवठा थांबवला जाऊ शकतो किंवा तुमचे रेशन कार्ड कायमचेच रद्द केले जाऊ शकते. Ekyc पूर्ण करण्याची अंतिम मुदत मार्च 2025पर्यंत वाढवली गेली आहे. त्यामुळे जर तुम्ही महाराष्ट्रातील रेशन कार्डधारक असाल तर ही महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी आहे. यासाठी लवकरात लवकर Ekyc पूर्ण करा आणि तुमचं राशन कार्ड सुरक्षित करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.